महाराष्ट्र मास्टर असोसिएशन तर्फे 13 ते 17 फेब्रुवारी दरम्यान पुणे येथील छत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ते राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून त्याबाबतची पत्रकार परिषद मीनाताई ठाकरे स्टेडियम, हिरावाडी रोड, नाशिक येथे नुकतीच संपन्न झाली. यामध्ये महाराष्ट्रातील टॅक्स मास्टर ॲथलेटिक्स असोसिएशनतर्फे महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी महिलांच्या स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या स्पर्धा घेण्याचा मान यावर्षी नाशिक असोसिएशनला मिळाला, कारण दिनांक 29/12 ते 31/12 या कालावधीत भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेचे उत्कृष्ट नियोजन केल्यामुळे नाशिकला हा मान मिळाला असून नुकत्याच झालेल्या 44व्या महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सुमारे 560 पुरुष व महिला खेळाडूंनी सहभाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी केली. या सर्व स्पर्धेचे आयोजन सौ वैशाली नितीन गोसावी व नितीन अशोक गोसावी यांच्याकडून उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करण्यात आले होते. आणि याच अनुषंगाने देखील महाराष्ट्र शासनातर्फे 13 ते 17 फेब्रुवारी दरम्यान पुणे येथील शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, बारणे येथे राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धा जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यावा यासाठी खेळाडूंना अधिक माहिती मिळण्यासाठी 758869880 या क्रमांकावरती संपर्क साधून व्हॉट्सअपवर खेळाविषयी आणि सहभागी होण्याच्या प्रवेशपत्रकाची माहिती मिळवू शकता. यावेळी असोसिएशनच्या अध्यक्ष सौ वैशाली नितीन गोसावी, नितीन अशोक गोसावी, यशवंतराव देशमुख, सतीश दोनगे, उदय पाटील, सोमनाथ बोडके, मंगेश आवड, रमेश भडांगे, तुषार पवार, शेखर कलस्कर, राजगिरी गोसावी, निलेश चौधरी, समीर शिंदे, मंगलदास पवार, दिगंबर निर्भवणे, प्रमोद गोसावी, बाबासाहेब भारती, महेंद्र शेलार, विवेक कालसरकर, दर्शन गोसावी व इतर सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी नितीन गोसावी. 44व्या मास्टर ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियातर्फे आयोजित राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपण सदरची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. वैशाली गोसावी, अध्यक्ष, नाशिक master athletic association, Dominic Savio sir, secretary आहे, रणवीर सिंग सर, प्रेसिडेंट ठाणे, गोविंद बेहरा साहेब आणि संपूर्ण आमचे नाशिकचे सहकारी हे आज उपस्थित आहे. आपण 29 डिसेंबर 2023 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत राज्यस्तरीय स्पर्धा नाशिकमध्ये घेतल्या होत्या. 13 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत राष्ट्रीय स्पर्धा पुणे येथे घेण्यात येणार आहेत. माझी संपूर्ण नाशिककरांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत, 44व्या राष्ट्रीय ॲथलेटिक फेडरेशन स्पर्धेत उपस्थित राहायचं आहे. या स्पर्धेसाठी ॲथलेटिक्सचे म्हणजे 5 किलोमीटर रनिंग, 10 किलोमीटर रनिंग, शॉटपुट वगैरे हे जे आहे इव्हेंट, ते घेण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी हा आपला एक एंट्री फॉर्म आहे. हा आमच्या ऑफिसचा ॲड्रेस आपल्याला दिलेला आहे. त्या ॲड्रेसवर आपल्याला विनामूल्य मिळेल किंवा आपल्याला व्हॉट्सअपवरही पाठवता येईल. हे आमच्या नाशिकचं आपल्याला नाशिक जिल्ह्याला प्रोव्हिजनल ॲप्लिकेशन भेटतं, आता कायम मान्यता मिळाली, हे प्रमाणपत्र पण आहे. आमचा संपर्क क्रमांक मी आमच्या एक प्रतिनिधींचा एक संपर्क क्रमांक सांगतो मी आपल्याला. त्या संपर्कावर सर्वांनी संपर्क करायचा आहे. ते आपल्याला त्याच्यावर नंबरवरती ते व्हॉट्सअप करतील.
गोविंद चंद्र बेहरा हूँ, मैं vice president of Maharashtra athletic association हूँ. लास्ट दिसंबर में जो 29, 30, 31 में नासिक में हमारा स्टेट लेवल का चैम्पियनशिप किया था और नासिक डिस्ट्रिक्ट इतना अच्छा ढंग से तरीका से उसका जो संपन्न किया है, उसी में पूरा महाराष्ट्र का जो डिस्ट्रिक्ट से खिलाड़ी आए थे उन्हें बहुत प्रशंसा किया है. इसी प्रशंसा खुशी में हमारा स्टेट बॉडी जो है, हमारा प्रेसिडेंट और जनरल सेक्रेटरी, उन्होंने फिर नेशनल का जो चैम्पियनशिप होने वाला पुणे में और उसी चैम्पियनशिप के भाग लेने के लिए नासिक का जो खिलाड़ी को ज़्यादा प्रोत्साहन किया है और ओपन सिलेक्शन के लिए भी उनको मौका दिया. ज़्यादा से ज़्यादा खिलाड़ी जो नासिक शहर से जाए नेशनल मीट के लिए, ताकि नासिक का जो आसपास गांव है, तालुका है, उनका प्रमोशन हो, ताकि महिला हो और पुरुष विभाग हो. इसी प्रमोशन करने के लिए हमारा माफी का जो जनरल सेक्रेटरी है मिस्टर डेविड प्रेमनाथ और महाराष्ट्र का जो प्रेसिडेंट मिस्टर चंद्रकांत तरल और हमारा जनरल सेक्रेटरी मिस्टर डोमिनिक साबियो, इनका माध्यम से हमारा नासिक का प्लेयर के लिए ज़्यादा प्रोत्साहन दिया है और ज़्यादा से ज़्यादा पार्टिसिपेट करें. और उसका बारे में आप जो पूछे तो उनका खर्चा कौन करेगा, जाना आने का खर्चा कौन करेगा, ये हमारा नासिक डिस्ट्रिक्ट और महाराष्ट्र स्टेट का जो कमेटी है ना, उसके लिए रहना, खाना पीना, जाना आना सब उनका पर ध्यान देंगे. और ज़्यादा से ज़्यादा जैसे हमारा नासिक डिस्ट्रिक्ट में महाराष्ट्र स्टेट का अपना स्पर्धा हुआ है, ऐसे हमारा नेशनल मीट में भी ऐसे ही सक्सेसफुल होगा. वो हमारा स्टेट कमेटी और नासिक कमेटी का 100%.
नमस्कार, मी वैशाली नितीन गोसावी, नाशिक मास्टर ॲथलेटिक असोसिएशनची अध्यक्षा तशीच हॉकी असोसिएशनची अध्यक्षा. हे 44व्या राष्ट्रीय मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन पुणे येथे बालेवाडी येथे आयोजित केले आहे.
हे ॲथलेटिक्समध्ये येणाऱ्या सर्व खेळाचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेमध्ये विजयी खेळाडूंना पारितोषिक तसेच मेडल देऊन गौरवण्यात येणार आहे. तरी ह्या क्रीडा स्पर्धेसाठी नाशिक जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यायचा आहे, अशी विनंती.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.